महिलांच्या गळ्यातील दागिने चोरणाऱ्या चोरट्यास अटक करून दागिन्यांसहित लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे. संशयितांकडून 9 गुन्हे उघडकीसही आले आहेत. सांगली आणि परिसरात महिलांच्या गळ्यातील दागिने चोरणाऱ्या चोरट्यास अटक करण्यात आली आहे. या कारवाईत पोलिसांनी अभिजित उर्फ राजू सातपुते या चोरट्याकडून 12 तोळे सोन्याच्या दागिन्यांसह 4.75 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही कारवाई केली आहे. सांगली शहर आणि विश्रामबाग परिसरात निर्जनस्थळी महिलांच्या गळ्यातील दागिने लंपास करण्याच्या घटना वाढल्या होत्या. याबाबत स्थानिक गुन्हे शाखांच्या पोलिसांनी अभिजित सातपुते या संशयितास ताब्यात घेतले होते. यावेळी या संशयितांची अधिक चौकशी केली असता संशयिताने विश्रामबाग आणि परिसरात 9 ठिकाणी महिलांच्या गळ्यातील दागिने पळवल्याची कबुली दिली. या चोरट्याकडून चोरीचे 12 तोळ्याचे दागिने, 3 मोटारसायकली आणि एक मोबाईल असा एकूण 4.75 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या चोरट्याकडून तब्बल 9 गुन्हे उघडकीस आल्याने पोलिसांच्या कामगिरीचे स्वागत होत आहे.